मित्रांनो, जय भीम.
जय भीम.
मी गायक सुनील इंगळे, दर्यापूर कान्होलीला राहतो आणि उद्याला माझा कार्यक्रम नागपूर या ठिकाणी ठरलेला आहे. आणि काही कार्यकर्त्यांनी आजच मी आणि माझ्या टीमचं ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक या हॉटेलला थांबले होते, त्या हॉटेलचं नाव या हॉटेलचं नाव श्याम हॉटेल आहे. अतिशय सुंदर अशा हॉटेलमध्ये माझी परिस्थिती नसून हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पुण्य माझ्यावर आहे की या श्याम हॉटेलला मी आम्ही थांबलेलो आहोत. आणि या ठिकाणी मला इथून दर्यापूर वासियांसाठी मॅसेज द्यायचा आहे आणि तो मॅसेज मी गाण्याच्या माध्यमातून देत आहो. आपण सर्वांनी तो ऐकावा. भारत सरकार विकून टाकीन, कशाला फिरता मागे, कशाला फिरता मागे. निवडून द्या तुम्ही वंचितला, नाहीतर केसावर मिळतील फुगे. अरे निवडून द्या तुम्ही वंचितला, नाहीतर केसावर मिळतील फुगे. केसावर मिळतील फुगे रे दादा, केसावर मिळतील फुगे, केसावर मिळतील फुगे रे दादा.
केसावर मिळतील.
अरे निवडून द्या अंकुश भाऊला, नाहीतर केसावर मिळतील फुगे. निवडून द्या अंकुश भाऊला, नाहीतर केसावर मिळतील फुगे. प्रश्न सोडतीन आरक्षणाचा, करतात खोट्या गोष्टी. तुम्ही लक्षात घ्या आता तरी ओबीसी एस सी एस टी. पांघरून घेऊन झोपू नका रे, पांघरून घेऊन झोपू नका रे, व्हा आता तरी जागे, व्हा आता तरी जागे. निवडून द्या अंकुश भाऊला, नाहीतर केसावर मिळतील फुगे. निवडून द्या अंकुश भाऊला, नाहीतर केसावर मिळतील फुगे. भारत सरकार विकून टाकील, कशाला फिरता मागे, अहो कशाला फिरता मागे. निवडून द्या वंचितला, नाहीतर केसावर मिळतील फुगे. निवडून द्या अंकुश वाघ पांगरला, नाहीतर केसावर मिळतील फुगे. जय भीम.
जय भीम. अंकुश दादा तुम आगे बढ़ो, अंकुश दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. वंचित बहुजन आघाडीचा वंचित बहुजन आघाडीचा जय भीम.
विजय असो. विजय असो. जय भीम.